हे लिपस्टिक ना माझ्या पोरीनं आणलं, मला तेवढे आवडत नाही अशी लिपस्टिक. लिपस्टिक काढायची असली ना तर खोबऱ्याचं तेल लावायचं पहिले कपड्याला ना, मग पुसायचं. आता माहीत तर मी ना आंघोळ केली ना, थोडंसं मॉइश्चरायझर लावलं तर त्याच्यानं ओलसर असेल तर मी खोबऱ्याचं तेल नाही लावलं. आता दुसरी लिपस्टिक ट्राय ट्राय करतो मी. हे का होय तर माहीत नाही, इथं लिहिलेलं आहे टिंट, चीक, लिप्स वगैरे सगळं लिहिलेलं आहे. तर हे लावून पाहतो. ठीक आहे. काल नाही का मी लग्नाला गेलो होतो, मग आमच्या म्हणजे ना पाहुणचार राहते, तर पाहुणचाराला गे हळ हळद, लगन आणि पाहुणचार. तर काल मी पाहुणचाराला गेलो होतो. तर आपण लग्नात जातो की नाही, तर लग्नात आहे ना आपले म्हणजे खूप जणांसोबत भेटीगाठी होतात, खूप वर्षानंतर होतात आणि कोणाला पाहून चांगला आनंद पण होते आणि कोणी कोणासोबत आपलं बनत नसन तर पाहून चांगलं पण नाही वाटत, तोंडावर तोंड पडलं तर. <laughs> खूप साऱ्या गोष्टी राहतात तिथे. कोणाची बॉडी लँग्वेज कशी राहते, कोणाची भाषा कशी राहते, कोणी टॉन्ट मारते, काही मारते. लग्नात नाही का नाना तऱ्हेच्या गोष्टी घडतात. तर त्याच्यातला नाही का म्हणजे जो जो पूर्ण मटेरियल जो जमा होते की नाही, तर मी ऑब्झर्वेशन केल्याच्या नंतर नाही का नेहमी मी माझ्या आईला सांगू आल्यावर की असं झालं लग्नात, तसं झालं, कोण काय म्हणत होतं, कोण कसं पाहत होतं, कोण कसं बोलत होतं, सगळं वगैरे. आता हे गोष्ट मी दीड वर्षापासून नाही का म्हणजे दीड म्हणजे जवळपास दीड वर्ष होईल. तर हे गोष्ट आहे ना मी दीड वर्षापासून नाही का मी कोणाला शेअर नाही करू शकत, काहून की ह्या जगात आहे ना माई आई आहे नाही. आता माया मनात नाही का खूप साऱ्या गोष्टी साचून राहतात, तर मी त्याच्यातल्या अर्ध्या अर्ध्या गोष्टी थोड्याशा मी माया भाऊजीला सांगतो, पण तिच्याजवळ काय वेळ राहत नाही माया ऐकासाठी, आणि माझ्याजवळ भरपूर वेळ आहे सुनवासाठी, ऐकवासाठी. तर मी काय म्हणजे तिच्यासोबत जास्त काही बोलत नाही, थोडंसं बोलतो महत्त्वा महत्त्वाचं, मग जास्त काही बोलत नाही. पण माई माझ्या घरी दिवसभर बसली राहे तर मग मी की नाही आम्ही खूप गोष्टी करू. मी आपले कामधंदे सो सोडून देऊन ना माझ्या आईसोबत गप्पा हाकलत राहू नुसत्या. जे फक्त नाश्ता करून देऊ माझ्या आईचा आणि जेवण वगैरे जेवत असेल तर जे म्हणलं ते करून द्यायचं आणि मग बसायचं ना नुसत्या गप्पा हाकलाच्या. आता ना हे गोष्ट मला ना खूप खलते मनात की मी कोणासोबत बोलू नाही शकत म्हणून. तर पाच तारखेला माझ्या आईचा ना वाढदिवस होता मे महिन्यात, आणि त्याच्यानंतर ना मदर्स डे पण होता. तर याच्या आधी ना मी मदर्स डेवर नाही का एक कविता लिहिली होती माझ्या आईवर. तर ते नाही का मला नाही माहीत होतं की बा मी एकच कविता लिहिली ना ते माझ्या आईसाठी आखरीची कविता राहील म्हणून.
तर ती तर ती मी फेसबुकवर पण टाकली होती खूप वर्षाच्या आधी आणि यूट्यूबवर होती दुसऱ्या चॅनलवर. तर ते मी क- नंतर कधी म्हणेन, पण आता मला जे फील होते ते मी तुम्हाला त्याच्या चार लाईनी म्हणून दाखवतो. चले गए वो हमारी जिंदगी से कुछ इस तरह से, दामन छुड़ाया हल्के से कि जाग न जाए हम नींद से. बेखबर थे हर खबर से, कदमों की आहट से, हर एक जज्बात से, हर एक एहसास से. चले गए वो हमारी ज़िंदगी से कुछ इस तरह से, दामन छुड़ाया हल्के से कि जाग न जाए हम नींद से. मन में खलता है इस तरह जाने से, मन में खलता है इस तरह जाने से, बयां भी नहीं कर पाते जज्बात से, क्यों चले गए इस तरह से. दामन छुड़ाया हल्के से कि जाग न जाए हम नींद से. चले गए वो हमारी ज़िंदगी से कुछ इस तरह से, दामन छुड़ाया हल्के से कि जाग न जाए हम नींद से. दामन छुड़ाया हल्के से कि जाग न जाए हम नींद से.